जामनेर येथील तलाठी कार्यालयात तक्रारदाराच्या तक्रारीवरून जळगाव येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून तलाठी वसीम राजू तडवी यांना ताब्यात घेतले आहे. ४ हजाराची लाच घेतल्याच्या संशयावरून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला असून कारवाई सुरू आहे. लाचेचा हा प्रकार गंभीर असा आहे. शहरातील काही शासकीय कार्यालयात कोणतेही शासकीय काम करून देण्या घेण्यासाठी गैरप्रकाराचा अवलंब केला जात असल्याच्या तक्रारी गेल्या काही वर्षात वाढल्या आहेत. शासकीय अधिकाऱ्यांवर किंवा कर्मचाऱ्यांवर कुणाचाच अंकुश नसल्याने असे घडत असल्याचे बोलले जात आहे. गेल्या काही दिवसापूर्वी जामनेर येथील महसूल कार्यालयातील एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यावर झालेल्या गुन्हा दाखल झाल्यानंतर जी खळबळ उडाली होती, त्यानंतर ही दुसरी कारवाई झाल्याने पुन्हा एक खळबळ उडाली आहे. जामनेर शहरातील काही कार्यालयात दलालांचा मोठा सुळसुळाट झाला आहे. या दलालांमुळे अधिकाऱ्यांचे किंवा कर्मचाऱ्यांचे फावते असे बोलले जात आहेत. याचा अर्थ सर्वच कर्मचारी, अधिकारी दोषी आहेत असं म्हणता येणार नाही. मात्र एखाद्या अशा कर्मचाऱ्यामुळे सर्वच कार्यालय बदनाम होते हे नाकारता येणार नाही. जामनेर शहरातील वाकी रोडवरील कार्यालय असो, बस स्टँड जवळील कार्यालय असो किंवा इतर काही कार्यालय असो, यावर आता जळगाव येथील लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याची नजर असल्याची बोलले जात आहे. याबाबत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या आवाहनानुसार नागरिकांनी त्यांच्याबाबत होणाऱ्या तक्रारीकडे लक्ष वेधण्यासाठी एसीबी अर्थात अँटी करप्शन ब्युरोकडे तक्रार दाखल करावी, जेणेकरून अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करणे शक्य होईल. गेल्या काही दिवसांपासून जामनेर शहरात देऊन घेऊन सुद्धा काम होत नाही अशी तक्रार काही विभागांबाबत केली जात आहे. असे विभाग काय आहे याची पडताळणी आता एसीबी करत आहे. नजीकच्या काळात काय घडेल हे बघायला मिळेलच.